नमस्कार मंडळी, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या पिल्लांना मारणार आहे लासोटो vaccine. सर्वप्रथम आपण गावरान हॅचिंग व गावरान ब्रूडिंग करतो. आपण गावरान हॅचिंग कोंबडीला आपण अंड्यांवर बसून पिल्ले काढतो आणि तीच पिल्ले त्याच कोंबडीखाली ब्रूडिंगसाठी देतो. तर आज आपण लासोटो vaccine मारणार आहे. 70 पिल्ले आहेत आपले आणि त्या 70 पिल्ल्यांना डोळ्यातून vaccine मारणार आहे. सर्वप्रथम तुम्ही एक टोप घ्या, त्याच्यात थंड पाणी घ्या आणि तुम्हाला हा वॉटर लागणार आहे. हा आपण लासोटो vaccine मारणार आहे. ही व्हिडिओ पूर्णपणे लासोटो वॅक्सिनवर आहे. फक्त आपण R2B vaccine मारणार आहेत, पण ती दुसऱ्या कोंबड्यांना, ती आपण त्वचेमध्ये इंजेक्ट करतो, पण त्या मोठ्या कोंबड्यांना ही सर्व R2B आणि लासोटो vaccine ही R2B वॅक्सिनसाठी वापरला जाणारा लिक्विड आहे. हा रेड कलरच्या स्वरूपात असतो. खूप साऱ्या कंपन्या आहेत, अलग अलगही असू शकतो. आणि आपल्या ड्रॉपर आणि एक इंजेक्शन R2B वॅक्सिनसाठी लागणार आहे आणि एक इंजेक्शन लासोटो वॅक्सिनसाठी लागणार आहे. तुम्ही आपल्या कोंबड्यांची क्वालिटी बघू शकता, एक नंबर अशी क्वालिटी आहे. सर्वप्रथम तुम्ही लासोटो vaccine अशा प्रकारे घ्यावी व त्याला पूर्ण खोलावे. सर्वप्रथम ही ब्ल्यू कलरची झाकण काढून घ्यावं, त्याच्यावर आपण डिल्युएंट वॉटर ॲड करणार आहोत. तर हा आहे वॉटर, हा फक्त आपल्याला 1 ml या काचेच्या लाईव्ह नाही लासोटा त्याच्यात आपण ॲड करणार आहोत. तर 1 ml काढून घेऊ. ही vaccine मारण्याचे फायदे, न्यूकास्टल डिसीज होत नाही, त्याच्यातून रोगापासून संरक्षण मिळते आणि त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढते, उत्पन्न वाढतो, कमी खर्चात मोठा फायदा. आणि डोस आपण फक्त 3 स्वरूपात देऊ शकतो, डोळ्यात थेंब टाकून. आता तीच आपण प्रॅक्टिकल करून दाखवणार आहोत. आणि पिण्याच्या पाण्यात मिसळून पण देऊ शकतो आणि नाकातून पण देऊ शकतो आणि स्प्रे थ्रू पण देऊ शकतो. सर्वप्रथम आपण vaccine काढून आपला डिल्युएंट वॉटर काढलेला आहे 1 ml. तर तो 1 ml आपण लासोटो vaccine आहे त्याच्यात ॲड करून घेऊया. तुम्ही अशाच प्रकारे ॲड करा. तर थोडासा तुम्ही पाणी त्याच्यात ॲड करून घ्या, कारण की तो पाणी त्याच्यात ॲड केल्यावर आपली पूर्ण vaccine आहे ती त्याच्यात डिझॉल्व होऊन जाते, पूर्ण प्रकारे अशी मिक्स होते. 2-3 सेकंदातच पूर्ण मिक्स होऊन जाते. आणि ही vaccine तुम्ही माराच. ही आपण एक 7व्या दिवशी मारतो आणि एक डायरेक्ट 28व्या दिवशी मारतो. 25 दिवसाच्या वर गेल्यावर आपण लासोटा बूस्टर मारतो आणि 7 दिवसाचा असताना लासोटा मारतो. याच्याने खूप सारे आपले फायदे होतात. मी सांगलं न्यू कास्टल डिसीजवर प्रतिबंधन लागतो. हा रोग आपल्या कोंबड्यांना जास्ती करून नाही होत. आपण 1 ml घेतलेला आहे, तो पूर्णपणे त्याच्यात टाकलेला होता वॅक्सिनच्या त्या छोट्याशा काचेच्या डब्यात आणि तो पूर्ण आपण आता काढून घेऊया. पूर्ण ती vaccine इंजेक्शनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता
बघा ऐकायचं मला तो वाटतं नाही.
आपण ही vaccine ॲड करूया. सर्वप्रथम ॲड करून घेऊया आणि ही 20 तापमान, थंड तापमान पाहिजे आपल्याला. आणि त्याच आता आपण ही म्हणजे तुम्हाला सांगायचं तात्पर्य एवढंच, आपण त्या बॉटलमध्ये टाकलं तो ती बॉटल आपण डायरेक्ट थंड पाण्यात टाकून ठेवायची 20-25 सेकंद. आता मी बघा तिला शेक करून थंड पाण्यात ठेवून देतो, कारण की हे थंड पाण्यातच जिवंत राहू शकतात. ते बॅक्टेरिया असतात त्याच्यात जिवंत, ते थंड पाण्यातच ॲड करू राहू शकतात. आणि आता आपण इंजेक्शनमध्ये 2 किंवा 3 ml काढून घेऊ, कारण की आता आपली पूर्ण प्रोसेस झालेली आहे. ही फक्त लासोटो वॅक्सिनची, R2B वॅक्सिनची ही प्रोसेस नाही आहे. ही फक्त R2B vaccine, लासोटो वॅक्सिनची आहे, R2B वॅक्सिनची नाही आहे. तर आपण या ड्रॉपरमध्ये ही लासोटो vaccine पूर्णपणे खाली करून घेऊया. आपण आता आपल्याकडे कमसे कम 70 पक्षी आहेत, त्या पक्ष्यांना आपण ही vaccine मारणार आहोत. तर या प्रकारे मी पूर्ण त्या ड्रॉपरमध्ये आपण लासोटो vaccine ॲड करून घेतलेली आहे. आणि तुम्हाला लासोटो vaccine ज्या दिवशी मारायची आहे त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही कोणतंही औषध किंवा मेडिसिन पाण्यात नाही टाकायचं. आणि त्याच्या दुसऱ्या म्हणजे लासोटो vaccine मारून झाली तेव्हा 24 घंटे आधी आणि 24 घंट्यानंतर कोणतंही औषध नाही करायचं. तर आपण या प्रकारे ड्रॉपरमध्ये लासोटो vaccine भरलेली होती आणि अशा प्रकारे तुम्ही त्यांचं तोंड धरू शकता आणि त्याच्यात एक एक थेंब टाकायचा आहे डोळ्यात किंवा नाकात. आपण जास्त करून डोळ्यातच टाकतो. अशा प्रकारे पिल्लू धरून त्याच्यात डोळ्यात असं एक थेंब टाकायचा आहे. या प्रकारे केल्यात तुमच्या शेडमध्ये न्यू कास्टल डिसीज येणार नाही. तर आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलची बेल आयकन ऑलवर करून ठेवा. तर तुम्ही अशा प्रकारे मी आता पूर्ण पिल्ल्यांना मारतो. आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.